मित्रांनो, सर्व ज्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी एक खुश खबर आहे. ज्या पण बहिणींना गेल्या काही दिवसांमध्ये 1500 रुपयाचा हप्ता भेटला नाही, ज्या पण लाडक्या बहिणीचे नाव वगळले आहे, सोबतच ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी फॉर्म भरला नाही किंवा ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना पैसे आणखी चालू झाले नाही, सर्वांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तीन अशा स्टेप आहे त्या तुम्ही करायच्या आहेत, त्याच्यामुळे तुमचे जे हप्ते आहेत थकलेले हप्ते पण मिळणार आहे. आणि जर तुम्हाला इथून पाठीमागचे हप्ते जर भेटले नसतील तर ते पण तुम्हाला चालू होणार आहे. तुमचे जर नाव वगळलेलं असेल तर ते पण तुम्हाला इथून पुढे जे येणारे हप्ते आहेत ते रेग्युलर मध्ये चालू होणार आहे. या तीन प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो तुमचं जे प्रॉब्लेम आहे सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन होणार आहे. आणि हे जे प्रोसेस आहेत ह्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा पण स्किप करायचा नाही. सर्व ज्या प्रोसेस आहेत तुम्हाला त्या स्टेप बाय स्टेप बघायच्या आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्यावरती 100% सोल्युशन मिळणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे वरती वेबसाईट बघू शकतात, npci.org.in या वेबसाईट वरती तुम्हाला यायचं आहे. त्याच्यानंतर खाली असं काही इंटरफेस बघायला भेटेल, तुम्ही ही पूर्ण माहिती बघू शकता. आता कुठे कुठे तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे आणि तुम्हाला काय काय करायचं आहे, कोणती कोणती प्रोसेस फॉलो करायची आहे. सर्वात पहिली प्रोसेस मित्रांनो तुम्हाला कंझ्युमर वरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे साईटला बघायला भेटत असेल मित्रांनो, भारत आधार सीडिंग एनेबल. तर मित्रांनो आता ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्यांचे पैसे थकतात किंवा त्यांचा जे अर्ज केलेला आहे तो बाद होतो. मागे काही दिवसांमध्ये जो 1500 रुपयाचा हप्ता होता तो वाटण्यात आला होता, तो हप्ता मिळाला नाही आणि काही काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं नाव या यादीमधून बाद झाले आहे. तर तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आता भारत आधार सीडिंग एनेबल वरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता हा इंटरफेस तुम्हाला असा काही बघायला भेटणार आहे. आता सर्व लाडक्या बहिणींनी ही प्रोसेस करायची आहे, ही तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण करू शकतात. काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला कमेंट पण करू शकता. ही प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला इथं टायमाची लिमिट दिल्या जाते, या टायमाच्या आतमध्ये ही प्रोसेस करावी लागते. आता मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही 5 प्रोसेस देण्यात आलेला आहे. आता सर्वांना ही पहिली प्रोसेस करायची आहे, पण ह्या ज्या 5 प्रोसेस आहेत त्या पण तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी जे सांगतोय ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आधार सीडिंग आणि डिसीडिंग, जर तुमचा एखादा बंद पडलेला अकाउंट असेल आणि त्याला जर आधार सीडिंग जर झालेलं असेल तर त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे जवळपास 70 ते 80% ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हाच प्रॉब्लेम आहे की त्यांचे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यावरती येत नाही आणि त्यांचे अर्ज बाद झालेले आहे. सर्वप्रथम तुम्हाला यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. डिसीडिंग पहिले करायचे आपण शिकणार आहोत. आता जी प्रोसेस आहे मित्रांनो डिसीडिंगची ती कशी आहे, सेम प्रोसेस आहे, काही बदल नाही त्यामध्ये. तुम्ही थोडं 2 मिनिटांमध्ये प्रोसेस समजून घेऊ शकता. काय करायचं आहे, डिसीडिंग वरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला पहिले आपला अकाउंट नंबर कोणत्या आधारला लिंक आहे ते चेक करून घ्यायचं आहे आणि तिथून डिसीडिंग करायचं आहे. आता इथं आधार नंबर टाका, डिसीडिंग वरती क्लिक करा. तुमची जी बँक आहे तुम्हाला जी माहित आहे ती बँकेचं नाव टाका. आता आपण इथं कॅनरा बँक टाकणार आहोत. आता त्याच्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे आणि इथं जे डिक्लेरेशन दिलेलं आहे त्याला ऍक्सेप्ट करून कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. एक टोकन नंबर जनरेट होतो मित्रांनो, तो टोकन नंबर तुम्ही लिहून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ती प्रोसेस करत असाल तर तो स्क्रीनशॉट तुम्हाला काढून ठेवायचा आहे. आता ही प्रोसेस झाल्यानंतर परत इथं बघू शकता रिक्वेस्ट स्टेटस चेक, इथं तुम्हाला यायचं आहे. आता इथं आल्यानंतर आपण डिसेडिंगची प्रोसेस केली, त्याच्यामुळे आपण डिसेडिंग वरती क्लिक करणार. आजच्या तारखेला जर केलेला असेल तर आजची तारीख निवडा. तुमचा जो रेफरन्स नंबर ज्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायला मी सांगितलं तो काढून घ्या. तुम्हाला इथं तो टाकायचा आहे, चेक स्टेटस वरती क्लिक करायचा आहे. इथं अप्रुव्हल मध्ये दाखवत असेल तर तुमची जी डिसेडिंगची प्रोसेस आहे ती 100% ओके झालेली आहे. परत तुम्हाला होम वरती यायचं आहे, आधार सीडिंग वरती यायचं आहे. आता आपल्याला नवीन अकाउंट सीडिंग करायचं आहे. त्याच्यासाठी मित्रांनो इथं तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली बँक कोणती, आता भरपूर जणांना बँकेमध्ये जावं लागतं, फॉर्म भरावं लागतं, लाईनमध्ये उभं राहावं लागतं. ह्या ज्या प्रोसेस आहे या सर्व प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करणार आहे, तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुमचा टाइम यामध्ये वाचणार आहे. आता आपण इथं बँक ऑफ महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहोत. आता आपल्याला फ्रेश सीडिंग करायची. फ्रेश सीडिंग करण्यासाठी इथं क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अकाउंट नंबर टाका, तो अकाउंट नंबर कन्फर्म करा. परत इथं जे डिक्लेरेशन दिलंय त्याला ऍक्सेप्ट करा. इथं तुमचा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. आता ह्या प्रोसेससाठी तुम्हाला 24 घंटेची वाट बघायची आहे. 24 घंट्यानंतर तुमचं स्टेटस इथं चेक होतं. आता इथं तुमचं स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला सीडिंग वरती क्लिक करायचं आहे, तारीख सिलेक्ट करायची आहे. आपली फ्रेश सीडिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे ती फ्रेश सीडिंग क्लिक करून इथं तुमचा रेफरन्स नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा टाका, चेक स्टेटस वरती क्लिक करा. आता तुम्हाला इथं अप्रूव्ह मध्ये स्टेटस दिसेल. इथं तुम्हाला एक मोठा बॉक्स मध्ये नाही का तुमचं स्टेटस बघायला भेटेल. हे स्टेटस अप्रूव्ह मध्ये आल्यानंतर मित्रांनो तुमचं जे येणारे हप्ते आहेत लाडक्या बहिणीचे ते सुरळीत चालू होणार आहे, ही 100% गॅरंटी तुम्हाला मी देतो. तर मित्रांनो आता बघू शकता इथं अकाउंट डिटेल तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला अकाउंट कोणत्या अकाउंटला कोणती सीडिंग लिंक आहे हे चेक करायचं झालं, इथं तुम्हाला आधार नंबर टाकून इथं संपूर्ण माहिती तुम्हाला या साईटला बघायला भेटत असते. आधार मॅप स्टेटस आता हे तुम्हाला करावं लागतं. आता ह्या प्रोसेस आहेत, या 5 प्रोसेस सर्वांनी काळजीपूर्वक करून घ्यावं लागत असतात. त्यामुळे काय की तुमचे जे थकलेले हप्ते ते तुम्हाला परत भेटतील किंवा जे चालू हप्ते आहेत ते तुम्हाला परत सुरळीत चालू राहणार आहेत. जर एखादा मागचा हप्ता भेटला नसेल आणि नवीन अर्ज केलेला असेल तर कोणत्या प्रोसेसमध्ये अटकलेला असेल तर त्याचं सोल्युशन इथूनच होणार आहे. तुम्ही ह्या 5 प्रोसेस करून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर 100% तुमच्या जे खात्यामध्ये येणारे पैसे आहे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नसल्यामुळे ते खात्यामध्ये येत असतात. आता इथे बघू शकतात आपलं जे सेशन आहे, आता हे टाइम लिमिट येतं 2 मिनिटं बाकी आहे त्याच्यामध्ये करून घ्यावं लागतं आपल्याला. आधार नंबर टाका, तुमचा कॅप्चा फिल करा, चेक स्टेटस करा. आधार कोणत्या याला मॅप आहे ते तुम्हाला इथं बघायला भेटेल. मॅपिंग हिस्ट्री चेक होती, इथं तुम्हाला तुम्ही जी रिक्वेस्ट टाकली आहे ती तुम्हाला इथून चेक करायला भेटत असते. मित्रांनो, ही काही प्रोसेस होती. महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी ही प्रोसेस करायची आहे. त्यांना मागचा हप्ता भेटेल नसेल, इथून पाठीमागचे हप्ते पेंडिंग मध्ये असेल, त्यांचा अर्ज बाद झालेला असेल, सर्वांवरती सोल्युशन मित्रांनो या प्रोसेसनुसार भेटणार आहे. या 5 प्रोसेस करून घ्या, तुमचं 100% इथे सोल्युशन होणार आहे. मित्रांनो, ही काही महत्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.